अ, नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे पददा पदाधिकारी आहेत बळवंत गावित साहेब. त्यांना आपण विचारूया, जे काही एकशे एकोणपन्नास खासदार जे निलंबित केलेले आहेत त्याबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे, आपण जरा जाणून घेऊया.
खरं म्हणजे देशामध्ये आजपासून चौऱ्याहत्तर वर्ष लोकशाही नांदत आहे आणि लोकशाही म्हटली की प्रत्येकाचा विचार, प्रत्येकाचा आचार हा घेतला गेला पाहिजे आणि संसद हे पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं. त्या लोकशाहीमध्ये जे सांसद आपला विचार मांडणार होते, महागाई, बेरोजगारी आणि सुरक्षा ह्याविषयी जे प्रश्न विचारणार होते, त्या प्रश्नांना घाबरून ह्या मोदी साहेबांनी हा सगळा जो एकशे एकोणपन्नास खा एम पींना, खासदारांना निलंबित करून ह्या देशाची नाही तर लोकशाहीची विटंबना केली आहे. आणि त्याच्या निषेधार्थ काँग्रेसचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आम्ही आज पालघर जिल्ह्याच्या वतीनं ह्या पालघरच्या ठिकाणी एक जन आंदोलन आणि जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की हे भरोशाचे मोदी नाही आहेत आणि आपल्याला येणारी चोवीसची लढाई आहे ही राहुलजींसाठी लढावी लागेल आणि ला राहुलजींचे हात मजबूत करण्यासाठी आपल्याला काँग्रेसच्या मागं उभं राहावं म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते म्हणून आंदोलन करीत आहोत.